shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 मार्च, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत शनि अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. शनि अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. तसेच मराठी कॅलेंडरनुसार ही अमावस्या वर्षातील शेवटची अमावस्या आहे. नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो त्यासाठी या अमावस्येच्या दिवशी काही खास प्रभावी उपाय केले जातात. या अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्याने पितृदोष हा दूर होतो. तसेच आयुष्यात काही संकट, अडचणी, अडथळे असेल तर ते देखील दूर होतात. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्येही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, करणी बाधा, कर्ज नष्ट होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. स्कंद, पद्य आणि इतर अनेक पुराणांनुसार या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. तसेच शनीची साडेसाती किंवा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी हे स्नान खूप महत्त्वाचे मानले जाते. जर आपल्याला काही दोष लागलेले असेल, आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल तर अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. सतत आपल्याला अडचणी, संकटांना सामोरे जावं लागत असते. तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात. आणि म्हणून शनी अमावस्येला जर आपण काही वस्तू टाकून स्नान जर केले तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. जर आपल्याला कुणी काही करणी बाधा केलेली असेल तर ती सुद्धा दूर होते. तसेच प्रखर पितृदोषाचा त्रास देखील दूर होतो. आता हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी सकाळी करायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी स्नानाची वेळ जी आहे तर ती पहाटे 4:42 ते 5:29 असणार आहे. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर याच वेळेमध्ये हे स्नान जे आहे तर ते करायचे आहेत. जर काही कारणाने तुम्हाला या वेळेमध्ये स्नान करणं शक्य झालं नाही तर तुम्ही जेव्हा कधी स्नान करणार आहे उद्याच्या दिवशी तेव्हा तुम्हाला ह्या वस्तू टाकून स्नान जे आहे तर ते करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल तर सर्वांनीच ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. आता यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही कोमट पाण्याने हे स्नान करू शकता. जर शक्य नसेल तर तुम्ही गरम पाणी देखील घेऊ शकता. या अंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु एक चमचाभर गंगाजल हे तुम्हाला आवर्जून अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुम्ही एखाद्या पवित्र गंगेवरून आणलेलं असेल तर ते देखील टाकू शकता. नसेल तुमच्याकडे गंगाजल तर मग तुम्ही एखाद्या पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे 50 रुपयांना गंगाजलची बॉटल मिळते तर ती तुम्हाला आणायची आहेत आणि ते गंगाजल तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे चमेलीचं तेल. जर या दिवशी तुम्हाला चमेलीचं तेल भेटलं तर आवर्जून 2 थेंब चमेलीचं तेल जे आहे तर ते अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. कारण शनी अमावस्येला चमेलीचं तेल टाकून स्नान करायला विशेष महत्त्व आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील साडेसाती जी आहे तर ती निघून जाते आणि शनिदेवाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. यानंतर आपल्याला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. मीठ हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते, म्हणून थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि एक तुळशीचं पान टाकायचं आहे. जर आपण या दिवशी तुळशीचं पान अंघोळीच्या पाण्यात टाकलं तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि धनासंबंधित अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर ह्या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे आणि डोक्यावरून स्नान आपल्याला करायचं आहे.
स्नान करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन आपल्या घराची जी दक्षिण दिशा असेल, घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत हे जल तुम्हाला पितरांना समर्पित करायचं आहे. कारण शनि अमावस्या जी आहे तर ती पितरांची पूजा करण्यासाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. जर आपण या दिवशी अशा पद्धतीने पितरांना जल अर्पण केले तर आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद हे देत असतात. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे शनिदेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन मंदिरामध्ये स्वच्छता करायची आहे. मंदिरामध्ये तुम्हाला झाडू मारायचं आहे. यानंतर शनिदेवाला तुम्हाला मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. तसेच जी रुईच्या पानांची माळ असते तर त्या रुईच्या पानांची माळ देखील अर्पण करायची आहे. थोडेसे काळे उडीद आणि काळे तीळ देखील तुम्हाला शनी मंदिरामध्ये आवर्जून अर्पण करायचे आहेत आणि शनिदेवाला मनोभावे नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात जे काही संकट असेल, जी काही साडेसाती असेल तर ती निघून जाऊ द्या आणि तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती राहू द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी शनिदेवाला निळे फुलं अर्पण केली जातात. या दिवशी जर तुम्ही निळे फुलं अर्पण करून शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचं पठण जर तिथे केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडथळे दूर होऊन तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर या शनी अमावस्येच्या दिवशी स्नान करून दान करायला खूप महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी तुम्हाला थोडंफार दान हे आवर्जून करायचं आहे. मग तुम्ही पाण्याचं दान करू शकतात, अन्नदान करू शकतात, काळे उडीद जे आहे तर ते सुद्धा तुम्ही दान करू शकतात, तेलाचं देखील दान करू शकतात. तुमच्या यथाशक्ती जे काही तुम्हाला शक्य होईल ते दान जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. तसेच दिवसभरामध्ये तुम्हाला ओम श शनैश्चराय नमः या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. यामुळे वर्षभर शनिदेवाचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती राहतो. आपल्याला कुठल्याही प्रकारचा shanidosh किंवा शनीची साडेसाती जी आहे तर ती भोगावी लागत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.